हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. बारावा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आहे, ती आता वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात
की जर कोणी भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की हे भगवंता, जे तुम्हाला साधारण मानव मानून तुमचा उपहास करतात आणि विचार करतात की तुमचं हे जे रूप आहे ते भौतिक आहे, आणि जे लोक म्हणतात की तुम्ही खूप पुण्यकर्म केले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला अनेक महान शक्ती प्राप्त झाल्या आहेत, तर असं म्हणणाऱ्या सगळ्या लोकांना कोणती गती प्राप्त होते? तर भगवान श्रीकृष्ण यावर उत्तर देतात, तो व्यक्ती जरी भक्त असला तरी त्याला मोक्ष मिळणार नाही. तर वैष्णवाचार्य समजवतात की बऱ्याच लोकांचं म्हणणं असं असतं की श्रीकृष्ण आहेत हे एक राजकुमार आहेत, त्यांनी खूप सारी पुण्यकर्म केली होती आणि म्हणून त्यांना राजघराण्यात जन्म मिळाला आणि त्यांच्याकडे काही शक्ती होत्या, ते महापुरुष होते, एक ऐतिहासिक महान व्यक्ती होऊन गेले. पण श्रीकृष्ण हे भगवान नाही आहेत, भगवान तर कुणीतरी दुसरेच आहेत
असं लोकांचं म्हणणं असतं.
काही लोक तर आपल्याला भक्ती करतानाही दिसतात, मात्र भगवंतांच्या लीला वाचताना, लीला ऐकताना भगवंतांमध्ये भगवंतांच्या त्या लीलांमध्ये दोष बघतात, दोष शोधतात. कुणी म्हणतात ही लीला चांगली आहे पण ती लीला चांगली नाही. भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये भगवद्गीता सांगतात हे ठीक आहे, मात्र गोपींबरोबर रासलीला करतात ते काही योग्य नाही. तर अशा प्रकारे भगवंतांवर बोलणारे जे लोक असतात ते भगवान श्रीकृष्णांना सामान्य मनुष्य मानतात आणि त्यांच्यावर आरोप करतात. तर हा काय आहे? अपराध आहे. तर अशा प्रकारे भगवंतांबद्दल विचार करणारे लोक जरी भक्त असतील तरी त्यांना मोक्ष मिळणार नाही असं भगवान श्रीकृष्ण उत्तर देतात. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जरी असे लोक कर्मकांड करीत असले तरी त्यांना यज्ञ करून कोणताही लाभ मिळणार नाही.
पुढे भगवंत म्हणतात, जरी असे लोक वेदांताचे पठण करीत आहेत तरी त्या अध्ययनाचा, त्या वेदांच्या वाचनाचा त्यांना कोणताही लाभ प्राप्त होत नाही. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना एक उदाहरण देतात. तर बरेच जण शेतीबद्दल जाण जाणतात, तर ते जाणतात की जेव्हा शेतामध्ये तांदूळ पिकतो त्याला म्हटलं जातं भाताची शेती, आणि योग्य वेळी तो भात काढला जातो. तर भात म्हणजे काय, साल असतं वर आणि आतमध्ये तांदळाचा दाणा असतो. आणि जेव्हा तांदूळ बाजूला केला जातो त्या सालीमधून, तर जे साल उरतं नुसतं त्याला म्हणतात तूस. हा, तर तांदूळ एका बाजूला झालाय आणि दुसऱ्या बाजूला तूस आहे. तर खूप सारा तूस एखाद्या व्यक्तीने घेतला एखाद्या ठिकाणी आणि ठोकायला सुरुवात केली, तर त्यातून तांदूळ मिळेल का, त्याला तांदळाचा दाणा मिळेल का? नाही. का? कारण त्यात तांदळाचे दाणेच नाहीयेत. तर मग तो कितीही वेळा जरी तूस ठोकत बसला तरी त्याचे श्रम आहेत, कष्ट आहेत, ते फुकट जातात. तसंच हे उदाहरण समजावून वैष्णवाचार्य समजवतात की हे जे ज्ञानी लोक आहेत ते वेदांचं अध्ययन करतात. वेदांद्वारे जाणण्यायोग्य कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत. वेदांचं उगम आहेत. वेद हे भगवंतांकडूनच आणलेले आहे, आलेले आहेत. मात्र असे लोक वेद वाचतात, मात्र भगवंतांनाच, भगवान श्रीकृष्णांनाच त्या वैदिक ज्ञानातून बाजूला करून टाकतात, भगवंतांना ते नाकारतात. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात की अशा लोकांना वेद अध्ययनाचा कोणताच लाभ होणार नाही. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे असे होते कारण ते लोक मोहित झालेले असतात. माझे नित्य सिद्ध असे द्विभुज रूप साक्षात परब्रह्म स्वरूपाला ते लोक नाकारतात. तर भगवंतांचं रूप कसं आहे? द्विभुज रूप आहे. भगवंत अर्जुनासमोर दोन भुज, दोन बाहू असलेले आहेत आणि भगवंतांचं कसं रूप आहे ते नित्य सिद्ध आहे. या रूपातच भगवंत आध्यात्मिक जगतात असतात. तर भगवंत हे परब्रह्म आहेत, परमसत्य आहेत, मात्र हे लोक भगवंतांचं श्रेष्ठत्व नाकारतात आणि या पापामुळे या लोकांचा विवेक नष्ट होतो. तर विवेक म्हणजे काय आहे? सत असत, काय चांगलं काय वाईट यामध्ये फरक करण्याची जी बुद्धी असते त्याला विवेक बुद्धी म्हणतात. तर त्या लोकांचा विवेक नष्ट होतो कारण ते भगवंतांप्रती पाप करत असतात, भगवंतांना ते नाकारत असतात, त्यामुळे त्यांचा विवेक नष्ट होतो आणि ते मोहित अवस्थेत राहतात.
या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीमध्ये भगवान श्रीकृष्ण अशा लोकांना काय फळ मिळतं ते सांगताना म्हणत आहेत. दुसरी ओळ आहे या बाराव्या श्लोकाची, राक्षसीम आसुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रितः. तर असे हे जे लोक आहेत ते राक्षसीम. तर राक्षसीम म्हणजे काय? हिंसा आदी तामसी प्रकृतीच्या लोकांचे. म्हणजे राक्षसी लोक म्हणजे काय? जे हिंसा करतात, तामसी वृत्तीचे आहेत असे लोक. आणि आसुरीम म्हणजे काय? जे काम, गर्व आदी अवगुण असलेले लोक, हा, ज्यांना खूप सारी भोगी वृत्ती आहे, आपल्या शक्तीचा गर्व आहे असे लोक. तर जे लोक मोहित झालेले आहेत ते अशा लोकांचा आश्रय घेतात. कोणाचा आश्रय घेतात? राक्षसी वृत्तीच्या लोकांचा आणि आसुरी वृत्तीच्या लोकांचा हे मोहित झालेले लोक आहेत ते आश्रय घेतात, त्यांच्याच संगात राहतात आणि भगवंतांबद्दल अयोग्य अयोग्य श्रवण करतात. आणि म्हणून ते लोक आहेत ते आपला विवेक गमावून बसतात. काय चांगलं आहे, काय वाईट आहे, त्यामधलं फरक करणं आणि चांगलं स्वीकारणं ही बुद्धी त्यांची राहत नाही. आणि यामुळे असे लोक आहेत ते पुढे नरकामध्ये राहण्यासाठी योग्य होतात. अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपली गीताभूषण टीका आहे ती या बाराव्या श्लोकाबद्दल लिहिलेली आहे.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.